शंकरपाळ्या म्हटलं की तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि भरपूर लेयर्स असणाऱ्या हव्यात. बऱ्याचदा त्यांना लेयर्स सुटत नाहीत किंवा त्या खूप तेलकट होतात किंवा तेलात विरघळतात. आज आपण जी पद्धत आणि प्रमाण पाहणार आहोत त्यामुळे या शंकरपाळ्यांना भरपूर लेयर्स पदर सुटतात आणि आतून पाहाल तर अगदी खारीसारखे मोजता येणार नाहीत इतके लेयर्स सुटतात. आपण बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचा कसलाही वापर केला नाही तरीही किती जास्त फुलल्या आहेत. आपण आज वजनी आणि वाटीचे प्रमाण दोन्हीही पाहणार आहोत. नमस्कार, सविता's किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. इथं मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण दाखवलं आहे. तर हे मी वाटीने प्रमाण घेतलं आहे, पण वजनीसुद्धा सांगते. तर 2 वाट्या घेतल्या आहेत, ही तिसरी वाटी आहे. तर घरातल्या कोणत्याही थोडीशी मोठी वाटी असते ना, त्या वाटीने तुम्ही हे प्रमाण घेतले की परफेक्ट होते. तर मी थोडीशी मोठी वाटी आहे त्याने 4 वाट्या असा मैदा घेतला आहे आणि वजनी म्हणाल तर 1 किलो असा घेतला आहे. तर थोडंसं मीठ टाकूया आणि यामध्ये थोडा छान फ्लेवर येण्यासाठी आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा अशी टाकली आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण कोरडे जिन्नस. आणि नंतर आपल्याला तुम्ही दुधात किंवा पाण्यात दोन्हीही काहीही वापरून करू शकता, तरीसुद्धा अशाच ह्या शंकरपाळ्या छान होतील. तर इथं एक मी पातेलं घेतलं आहे आणि आता त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. आता इथे आपण दूध घेऊया. मैदा ज्या वाटीने घेतला त्याच वाटीने मी दूध घेतले आहे. तर पाऊण वाटी असं दूध घेतलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी अशी साखर घेतली आहे आणि थोडीशी जास्त टाकली आहे, का तर गोडसर अशा शंकरपाळ्या व्हावं म्हणून. तर इथे 1.25 वाटी असं मी साखर घेतली आहे. तर वजनी म्हणाल तर 370 अशी ग्रॅम घेतली आहे आणि 1.25 वाटी वाटीने घेतलं आहे. तर आता इथे आपल्याला दुधात साखर विरघळून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे, फक्त उकळी नाही येऊ द्यायची याला. हे मिश्रण साखर वितळल्यानंतर साईडला ठेवूया थंड व्हायला. आणि ते पिठामध्ये ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने आपण अर्धी वाटी असं तूप घेतलं आहे, न वितळलेलं घेतलं आहे. वितळलेलं घेतलं तरीसुद्धा तुम्ही अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने सगळं तूप आपल्याला मैद्याला लावून घ्यायचं आहे छान असं. हे तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडासुद्धा घेऊ शकता. एका वाटीला एक चमचा असा मोठा घेऊन वितळवून अर्धी वाटी डालडा वितळवून आपण ह्या मैद्याला लावून घेतला अशाच पद्धतीने तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने चांगलं आपल्याला तूप लावून झालं आहे छान असं. तर यामध्ये आता दूध आणि साखरेचं मिश्रण टाकून घेऊया. एकदम थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरवर आलं आहे, मगच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण जास्त झालं तर काय करायचं, तर यामध्ये मैदा जास्त मिक्स करायचा आणि घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने थोडं थोडं करून आपल्याला मिश्रण टाकून पीठ मळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. ह्या पद्धतीने म्हणजे लेयर्स छान येतात. नुसतं आपल्याला ह्या मिश्रणात मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. कणकेसारखं जास्त घट्ट असं दाबून पीठ मळायचं नाही, तर हलक्या हाताने हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर तुपाच्या ऐवजी डालडा घ्यायचा असेल तर तुम्ही वितळवून त्याचं प्रमाण घेऊ शकता. एका वाटीला एक मोठा चमचा असा जरी तुम्ही डालडा घेतला तरीही चालेल. तूप मात्र तुम्ही अर्धी वाटी घ्या आणि वजनी म्हणाल 150 ग्रॅम असं मी तूप घेतलं आहे वजनी, आणि वाटीने म्हटलं तर अर्धी वाटी असं घेतलं आहे. तर तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ देऊ नका, नाहीतर हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे पीठ फक्त बांधून घ्यायचं आहे. पीठ मळताना योग्य ती काळजी घेतली, मिश्रण योग्य असेल, तुपाचे प्रमाण योग्य असेल तर शंकरपाळ्या बिघडण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणूनच सगळा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, शंकरपाळ्या अजिबात बिघडणार नाहीत. ह्या पद्धतीने पीठ मळून झाले आहे, तुम्ही बघू शकता ह्याला खूप छान पदर सुटले आहेत आणि ह्याच्यावर झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवलं होतं. आता त्याचे गोळे मी बनवले आहेत आणि असा हा गोळा व्यवस्थित अजून एकदा थोडासा पोळपाटावर एकसारखा करून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपण चपातीला जसं लाटतो त्याच्यापेक्षा जास्त जाड आपल्याला ही पोळी बनवून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. शंकरपाळ्याला आपण पोळी लाटतो तेव्हा ह्या पोळीला क्रॅक जातातच. थोडी थोडी अशी बोटांनी दाबून दाबून आपल्याला ही पोळी अशीच लाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने हळूहळू लाटून घ्यायची आहे आणि ही अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. आपण जसा पॉकेट पराठा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. म्हणजे लेयर्स छान येतात शंकरपाळ्यांना.
जाडसर अशीच आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने कडा जरी चिरल्या तरी काही हरकत नाही, लेयर्स छान येतात ह्या शंकरपाळ्यांना. इतकी अशी जाड आपण पोळी लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कडा क्रॅक केलेल्या आपण कट करून घेऊया. कट करून घेतल्यानंतर एकसारखा असा चौकोनी आकार करून आपल्याला चाकूने किंवा पिझ्झा कटरने ह्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर जर आपल्याला एकसारखी शंकरपाळी पाहिजे असेल तर आपल्याला जेवढी मोठी पाहिजे किंवा जाड पाहिजे त्या पद्धतीने कट करून घ्यायची. लहान अशी कट करून घेतली आहे मी, जास्त मोठी नाही कट करून घेतली. एका बोटाच्या मदतीने असं प्रमाण घेऊन मी कट करून घेतले आहेत व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने सगळ्या आपण शंकरपाळ्या लाटून आणि कट करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या शंकरपाळ्या आपण लाटून घेतल्या आहेत आणि आता तळून घेऊया. मध्यम आचेवर हे तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि ह्या पद्धतीने शंकरपाळीचा एक तुकडा टाकला तर पाहू शकता बुडबुडे येतात छान. आपण सगळ्या शंकरपाळ्या हळूहळू तळून घ्यायच्या आहेत, जेवढ्या कढईत तेलात मावतील तितक्या. तर मी थोड्या अगोदर टाकल्या आहेत एका प्लेटवर घेऊन, म्हणजे तेल उडण्याची शक्यता कमी असते. आणि गुलाबजामप्रमाणे हलकं हलकं तेलाला आपल्याला असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे शंकरपाळ्याचा कलर सगळीकडून सारखा येतो आणि शंकरपाळीसुद्धा एकदम छान खुसखुशीत अशी तळली जाते आतपर्यंत खारीसारखी. पाहू शकता तुम्ही खारीसारखे लेअर आले आहेत, मोजताही येत नाहीत, इतक्या छान लेअर्स आलेले आहेत. तर मध्यम आचेवर मी तेल गरम करून घेतलं आणि कमी करून नंतर फिरवून फिरवून अशा पद्धतीने शंकरपाळी तळून घेतली आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे तळण्याची. तर कमी आचेवरच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगोदर मध्यम आच करायची, तेल थोडंसं कडकडीत होऊन द्यायचं आणि नंतर शंकरपाळी टाकायची आणि कमी आच करून आपल्याला हे शंकरपाळ्या छान अशा हलक्या हाताने तेलाला ढवळत ढवळत आपल्याला ह्या सगळीकडून सारख्या फिरवून फिरवून शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत ह्याच पद्धतीने. तर मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत तळल्या जातात आणि शंकरपाळ्यांना पदरही छान सुटले जातात, लेयर्स छान येतात आणि मध्यभागीसुद्धा अजिबात कच्ची राहत नाही आपली शंकरपाळी. ह्या पद्धतीने तळून घेतल्या तर मंद आचेवरच आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळताना पेशन्स ठेवायचे, म्हणजे आपली शंकरपाळी खुसखुशीत आणि छान अशी पदर सुटलेली तयार होते. तर ह्या पद्धतीने बदामी रंगावर आल्यावर आपण ह्या शंकरपाळ्या काढून घेतल्या आहेत. तर गरम तेलातून काढल्यामुळे ही तळण्याची थोडी प्रोसेस चालू असते शंकरपाळ्याची, तर थोडा डार्क कलर येतोच. तर ह्या पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या छान अशा तयार झाल्या आहेत. तर ही शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पाहू शकता तुम्ही खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तोंडात टाकताच विरघळणारी तयार आहे. तर भेटू पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.